साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. पूर्वी महाराष्ट्र आणि साऊथ इंडियात लोक जास्त यायचे, आता उत्तर भारतातल्या लोकांची संख्या मोठी वाढलेली आहे. आणि मुंबई पुण्याचे तर लोक सगळे सगळे येतात सगळ्या राज्यातून. तर या ठिकाणी अशी लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती राहता का कामा नये. मला वाटतं पोलिसांनी रात्रीच्या वेळेला जे हे दोघेही कर्मचारी आपल्या साईबाबाच्या संस्थांचे होते आणि पहाटे चार वाजता जी चार वाजता ना पहाटे चार वाजता मला वाटतं ड्युट्यांच्या वेळा थोड्या बदलल्या पाहिजे. चार वाजता सुटून त्यांनी जायचं आणि हे थोडंसं मला वाटतं सगळ्या ड्युटी अकरा ते सात असतात, सात ते दुपार तीन पर्यंत असतात, तीन ते अकरा पर्यंत असतात. तर त्या प्रशासनाने मला वाटतं या या प्रकारानंतर त्या ड्युट्यांच्या वेळा थोड्या बदलल्या पाहिजे आणि थोडंसं पोलिसांनी थोडंसं मला वाटतं की लक्ष थोडं देणं अत्यंत आवश्यक आहे. मी एस पी नाईक बोलणार आहे. आणि त्या या दोन्ही तिन्ही प्रकरणामधले जे आरोपी आहेत ते एकच आहे, त्यांना सगळ्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे की त्यांना फाशी झाली पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी केस स्ट्रॉंग करावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्या दोघांच्या कुटुंबियामधल्या जो नितीन शेजूळ आहे तर त्याची पत्नी एम ए झालेली आहे, तिचं कॉम्प्युटरही आहे, तर तिलाही त्या ठिकाणी कॉम्पेन्सेशनमध्ये नोकरी द्यावी. सुभाष घोडे याचा मुलगा आहे, बोलणार मागे कोण आहे ते? सुभाष घोडे जो आहे त्याचा मुलगा नर्सिंगचा कोर्स झालेला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवा आणि परमनंट त्यांना जॉब द्यावा अशी आपली मागणी आहे. आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी बोलू, यांना काय मुख्यमंत्री फंडातून काय मदत मिळते का, ते दोघे गरीब आहेत, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर एक तर आमच्या नरेंद्र मोदी सरकारचं जे बजेट आलेलं आहे हे बजेट अत्यंत सर्वांना न्याय देणारं सर्वसमावेशक असं बजेट आहे. बारा लाख पर्यंत ज्यांचं उत्पादन आहे त्यांना इन्कम टॅक्स माफ करण्यात आलेला आहे. त्यामुळे जो मध्यम वर्ग आहे त्या मध्यम वर्गाला त्याचा मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि हे जे बजेट आहे, बजेट पन्नास लाख पासष्ट हजार कोटीचं बजेट आहे. आणि या बजेटमध्ये सर्वात जास्त सहा लाखापेक्षा जास्त रक्कम जी आहे ती डिफेन्ससाठी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर नॅशनल हायवे आणि सडक जो जे डिपार्टमेंट, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे नितीन गडकरींचं, त्याला जवळजवळ दोन लाख ऐंशी पंच्याऐंशी हजारपर्यंत बजेट आहे. रेल्वेसाठी जवळजवळ दोन लाख पंचावन्न हजाराचं बजेट आहे. आणि माझ्या मंत्रालयाचं बजेट जे आहे ते जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं बजेट आहे, एक लाख अडुसष्ट हजार चारशे ब्याऐंशी कोटीचं बजेट आहे. आणि ट्रायबलचं बजेट एक लाख एकोणतीस एकोणतीस हजार कोटीचं बजेट आहे. या बजेटमध्ये दलित आदिवासींकडे मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष देण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि या बजेटमुळं देश विकासाच्या दिशेनं पुढे पुढे जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट आहे. Shirdi चं जे एअरपोर्ट आहे ते Shirdi चं एअरपोर्टला अद्ययावत एअरपोर्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी त्यासाठी ज्योतिरादित्य शिंदे असताना त्यांच्याशी मी चर्चा केलेली होती आणि Shirdi ला मोठं एअरपोर्ट झालं पाहिजे. आता जवळजवळ अठरा वीसच्या वरती विमान येतात आणि या एअरपोर्टला अद्ययावत एअरपोर्ट बनवलं पाहिजे, इंटरनॅशनल एअरपोर्टही बनवलं पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कारण या ठिकाणी दुबईसारखं ठिकाण आहे, अबुधाबी आहे, गल्फमध्ये आपले लोक अनेक मोठ्या प्रमाणात आहेत आणि बँकॉकमध्ये आपले लोक आहेत, अनेक ठिकाणी जिथं आपले इंडियन लोक राहतात त्यांना डायरेक्ट Shirdi ला येण्यासाठी सुविधा व्हावी म्हणून हे इंटरनॅशनल सुद्धा काही फ्लाईट सुरू केली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. Shirdi च्या विकासासाठी जरी मला या ठिकाणी तिकीट मिळालं नाही तरी Shirdi वरती आपलं नेहमीच प्रेम राहिलेलं आहे. मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात असतानाही या भागाशी माझा नगर जिल्ह्याशी फार जवळचा संबंध होता. गावागावामध्ये आमच्या प्रांताच्या छावण्या होत्या, गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये मी फिरलेलो आहे. त्यामुळे Shirdi चे जे काय अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नक्कीच आपण प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो अमेरिकेचा दौरा आहे, माननीय डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत काल त्यांची चर्चा झालेली आहे आणि या दोघांच्या चर्चेतून मोठ्या प्रमाणामध्ये भारताला डेव्हलपमेंटसाठी चांगली मदत होणार आहे. अनेक प्रोजेक्टसाठी मदत देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे सव्वीस अकराचा जो हल्ला आहे, सव्वीस अकरा दोन हजार आठला जो ताजमहाल हॉटेल आणि त्या ठिकाणी जो आतंकवाद्यांनी हल्ला केलेला होता, तर त्या हल्ल्याचा जो मास्टर माइंड आहे राणा राणा जो आहे, तबस्सू त्याचं नाव राणा आहे, तर त्याला भारताच्या हवाली करण्याच्या संबंधातले आदेश ट्रम्प यांनी काढलेले आहेत. आणि ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की तो जो हल्ला होता तो अत्यंत निंदनीय होता. तो हल्ला जो होता तो अत्यंत गंभीर होता आणि त्या सूत्र त्याचा सूत्रधार जो आहे त्याला कठोर शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे, त्याला फाशी शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आता त्याला भारतामध्ये आणण्यात येईल आणि पुन्हा अशा पद्धतीचे हल्ले होऊ नये. पाकिस्तानने पुन्हा अशा पद्धतीचे हल्ले करण्याचा प्रयत्न करू नये, अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. एक तर डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन पार्टीचे आहे आणि त्यांनी आल्याबरोबर सांगितलेलं आहे की रशिया युक्रेन युद्ध थांबलं पाहिजे. तर मला वाटतं की लवकरात लवकर हे युद्ध थांबेल अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर इस्रायल आणि हमासचं युद्ध आहे ते थांबलं पाहिजे. आणि माननीय नरेंद्र मोदी यांनी भुवनेश्वरमध्ये प्रवासी भारतीयांच्या मीटिंगमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला बुद्ध हवा आहे आणि आम्हाला विश्वशांती जी आहे ही बुद्धाची विश्वशांती जगामध्ये असली पाहिजे आणि कुठले विषय असतील तर ते चर्चेतून सुटले पाहिजे, त्यासाठी एकमेकावर हल्ले करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळं मला वाटतं गेल्या तीन वर्षापासून रशिया युक्रेन युद्ध चालू आहे आणि ते थांबवण्याचा प्रयत्न होतो आहे. बाकी महाराष्ट्राचं जे मंत्रिमंडळ आहे ते अत्यंत चांगलं काम करत आहे. काय वादविवाद आहेत अशा पद्धतीच्या चर्चा जरी असल्या तरी मला वाटतं काही छोट्या मोठ्या मुद्द्यावर जरी काय थोडे वादविवाद असलेही तरी माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे दोघेजण त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. आणि बाकी जो संतोष देशमुख यांचं जे प्रकरण आहे, बीड जिल्ह्यामध्ये ज्या सरपंचाचा खून करण्यात आलेला आहे त्यामध्ये वाल्मिक कराड आणि इतर जे आरोपी आहेत सगळे पकडण्यात आलेले आहेत. एक आंधळी नावाचा आरोपी अजून पकडायचा बाकी आहे. मला वाटतं पोलिसांनी एवढा वेळ लावता का कामा नाही, ती आता चौकशी एस I टीकडं आहे, सी I डीकडं आहे आणि त्या आरोपीला लवकरात लवकर पकडलं पाहिजे आणि या सगळ्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. परभणीचं जे प्रकरण आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर रेल्वे स्टेशनच्या जवळ त्या ठिकाणी संविधानाची एक प्रत ठेवण्यात आली होती आणि त्या ठिकाणी ग्लास ग्लासमध्ये ठेवण्यात आली होती. तर त्या संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या दलित तरुण आणि महिला मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरले आहे, त्यांनी आपला संदेश व्यक्त केला. पण सोमनाथ सूर्यवंशी जो आहे हा लॉचा स्टुडंट होता आणि त्याचा जो त्याचा मृत्यू आहे तो पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला आहे. पण अजून एवढा वेळ मला वाटतं की एवढा वेळ लागता का कामा नये. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सगळे आरोपी पकडण्यात आले, पण या प्रकरणामध्ये मात्र कुणी असो, पोलीस असो किंवा कुणी असो, त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तो हार्ट अटॅकने गेला अशा अफवा पसरवून मला वाटतं की हे असे ही गोष्ट योग्य नाही. त्यामुळं लवकरात लवकर ज्या पोलिसांनी अशी मारहाण केलेली आहे त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये जे पोलीस आहे त्या पोलिसांना माफ करा असं Suresh Dhas जे आमदार आहेत, आमचे चांगले मित्र आहेत, पण संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सगळ्या आरोपींना पकडा, शिक्षा करा ही मागणी करणाऱ्या Suresh Dhas यांनी तो लॉंग मार्च चालला होता, त्या लॉंग मार्चमध्ये आपली भूमिका मांडली की पोलिसांना माफ करा म्हणून. मला वाटतं की Suresh Dhas यांचं हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आहे आणि विपर्यास करणार अशा पद्धतीचं आहे. त्या पोलिसांना माफ करण्याचा विषय येत नाही आहे. त्यामुळे जसे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आरोपी पकडलेले आहे त्याप्रमाणे संविधानाचा अपमान झाल्यानंतर पोलिसांना राग येणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांनी असं कृत्य केलेलं आहे त्याला त्याला मारहाण करणं आवश्यक होतं, पण संविधानाचा अपमान झाल्यानंतर असंतोष व्यक्त करण्यासाठी सुरू झालेल्या आंदोलनामध्ये जे लोक होते त्यांच्यावर असा लाठीचार्ज करणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. पोलीस प्रतिमेला कलंक लावणारी अशा पद्धतीचे आहे. त्यामुळं मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तसे आदेश दिलेलेच आहेत, पण एवढा वेळ का लागतोय आम्हाला माहीत नाही आहे. त्या जे पोलीस ज्याला जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
धम्म परिषद
काही दिवसांपूर्वी
दोन मार्चला त्या ठिकाणी काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचा वर्धापन दिन त्या दिवशी येतो. बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश द्या, आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्हाला प्रवेश का नाकारला जातो म्हणून तिथं बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दादासाहेब गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये तो सत्याग्रह झाला होता आणि तो एकोणीसशे तीस मध्ये झाला होता ना,
तीस ते पस्तीस तीस ते पस्तीस एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पस्तीस.
तीस ते पस्तीस तो सत्याग्रह.
पस्तीसलाच घोषणा झाली.
तर एकोणीसशे तीस मध्ये हा सत्याग्रह झाला होता आणि तर तो झाला होता, तर त्या निमित्ताने आम्ही नाशिकचं एक गोल्फ क्लब मैदान मोठं आहे, त्या ठिकाणी एक बौद्ध धम्म परिषद ठेवलेली आहे. भारतामध्ये शांती, मनामध्ये शांती, गावामध्ये शांती, तालुक्यात शांती, जिल्ह्यात शांती, राज्यात शांती आणि देशात शांती आणि विश्वशांती जी आहे, त्या विश्वशांतीचा विचार सांगणाऱ्या बुद्धाच्या विचाराचा प्रचार करण्यासाठी त्या ठिकाणी जवळजवळ दहा ते बारा देशातले जे बौद्ध भिक्खू आहेत ते येणार आहे आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक येणार आहेत. त्या परिषदेला अनेक पाहुण्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तर ती धम्म परिषद जी आहे ही विश्वशांतीसाठी ही धम्म परिषद आहे आणि ती धम्म परिषद सुद्धा आम्ही आयोजित केलेली आहे. त्या ती धम्म परिषद माझ्या अध्यक्षतेखाली आहे आणि मग प्रकाश धोंडे त्याचे स्वागताध्यक्ष आहेत आणि सुगत बनते काय बनते सुगत जे आहे हे सुद्धा त्याचे मुख्य आयोजक आहे.
सरचिटणीस सरचिटणीस
अशा पद्धतीनं हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
Suresh Dhas यांनी ज्या पद्धतीनं Suresh Dhas यांनी धनंजय मुंडेंवर ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून टीका केली, मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांनी आजारपणाचं कारण सांगत धनंजय मुंडे यांची भेट घेतली, त्या भेटीवर आता टीका होते. तुम्हाला काय वाटतं, भेट घेणं योग्य होतं का?
मला असं वाटतं की धनंजय मुंडेंची भेट घेण्याची आवश्यकता नव्हती. Suresh Dhas यांनी हे प्रकरण धस लावून त्यांनी ते पुढे आणलं आणि संपूर्ण त्या ठिकाणची गुंडगिरी, त्या ठिकाणची खंडणीखोरी जी आहे किंवा त्या ठिकाणचा जो क्राईम आहे हा लोकांच्या समोर त्यांनी आणला आणि तसा कुणाशी धनंजय मुंडेंचा संबंध नाही अशा पद्धतीचे पोलिसांचे रिपोर्ट आहे. परंतु धनंजय मुंडेंच्या बद्दल त्यांचं म्हणणं हे अनेक लोकांची मागणी होती आहे किंवा धनंजय मुंडे राजीनामा दिला पाहिजे, पण आता त्यांच्यावर अजितदादांचं म्हणणं आहे ते बरोबर आहे किंवा त्यांच्यावर आरोप तरी सिद्ध झाला पाहिजे. त्यामुळं त्यांचा या प्रकरणाशी डायरेक्ट काही संबंध नाही. वाल्मिक कराड यांच्याबरोबर त्यांचे संबंध होते ठीक आहे. आता अनेक वेळेला आमच्याबरोबर अनेक लोक येतात आणि फोटो काढतात, ते कोण लोक आहेत ते आम्हाला माहीत नसते. त्यामुळं ठीक आहे. तर पण Suresh Dhas यांनी अशा परिस्थितीमध्ये आपल्या आपले
मुंडे.
धनंजय मुंडे जे आहे त्यांना भेटणं अयोग्य होतं, त्यांना आता भेटण्याची आवश्यकता नव्हती.
धनंजय मुंडेंच्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाणांनी मध्यंतरी वक्तव्य केलं की काँग्रेसच्या काळामध्ये आरोप झाल्यानंतर जे राजीनामा देण्याची जी पद्धत होती ती चुकीची होती. आपल्याला काय वाटतं?
नाही, मला वाटण्याचं काय, आता काँग्रेसच्या काळामध्ये होतं कारण अशोक चव्हाण यांना त्या आपल्या कुठलं प्रकरण
आदर्श आदर्श घोटाळा आदर्श घोटाळा.
आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळा.
हा आदर्श आदर्श घोटाळा जे आहे ते आदर्श जी सोसायटी आहे त्या आदर्श सोसायटीमध्ये त्यांच्या सासूला त्यांनी घर दिलं म्हणून त्यांच्या विरोधामध्ये मोठा आगडोंब उभा राहिला आणि काँग्रेस पक्षाने ताबडतोब त्यांचा राजीनामा घेतला होता. त्यामुळं आता इथे धनंजय मुंडेंच्या संबंधामध्ये आता डायरेक्ट जरी वाल्मिक कराडसोबत त्यांचे संबंध असले तरी या या प्रकरणामध्ये काही त्यांचा संबंध दिसत नाही आहे. पण ही गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराड सारख्या एका गुंडाला एवढं जवळ मित्र म्हणून ठेवणं ही गोष्ट अत्यंत अयोग्य होती. आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी बाहेरचे उद्योग जर आले तर त्यांना खंडणी म्हणजे काय कार्यक्रमासाठी वर्गणी मागणं हे काय आम्ही समजू शकतो. पण एक कोटी द्या, दोन कोटी द्या अशा पद्धतीची मागणी करणं म्हणजे फार मोठी खंडणीखोरी आहे. त्यामुळं जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची गुंडगिरी कुठल्या जिल्ह्यात असता कामा नये. ठीक आहे, सगळे उद्योग आपल्या जिल्ह्यात आले पाहिजेत, मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, मुलींना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि अशी गुंडगिरी खंडणी मागत राहिले तर कुठलाच उद्योग येणार नाही आपल्या जिल्ह्यामध्ये. त्यामुळं मला असं वाटतं की डायरेक्ट त्याचा यांचा संबंध जरी नाही नसला तरी आता राजीनाम्याच्या संबंधामध्ये तर अजितदादांचं म्हणणं हेच आहे की काय आरोप सिद्ध तर होऊ द्या, सिद्ध होतच नाही तर याचा कसा असा फक्त राजीनाम्याचा प्रश्न आहे.
राज्यात लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांची पार्श्वभूमी लक्षात घेता पोलीस महासंचालक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आणि लव्ह जिहाद आणि बळजबरीने होणारं धर्मांतर रोखण्यासाठी कायद्याचा मसुदा तयार करण्यात येणार आहे. काय वाटतं तुम्हाला या कायद्याविषयी?
नाही, याच्याबद्दल माझे मतभेद आहेत. माझं मत असं आहे की मुलं मुली एकत्र येतात, त्यांना धर्म जो आहे तो मुस्लिम आणि हिंदू एकत्र आले की लगेच त्याला लव जिहाद म्हणणं हे काही योग्य नाही आहे. ठीक आहे, भूमिका बाकीच्या लोकांची असेल ही, पण जसे दलित आणि सवर्ण एकत्र येतात, जवळजवळ राज्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त लग्न ही इंटरकास्ट मॅरेज होतात आणि दोन मुलं मुली तरुण तरुणी एकत्र येतात, त्यांना धर्म माहिती नसतो. त्यामुळं जसं समीर वानखेडेचे वडील जे होते ते वाशिमचे होते आणि त्यांची एका मुस्लिम मुलीबरोबर त्यांची ओळख झाली, ते तरुण असताना आणि त्यांचं लग्न झालं. तशा पद्धतीने असे लग्न होतात. त्यामुळं लव जिहादबद्दल माझं मत असं आहे की एवढी भूमिका अशी घेणं योग्य नाही असं माझं मत आहे. ठीक आहे, समिती ते नेमली असेल, शुक्ला मॅडमच्या अध्यक्षतेखाली त्यांनी अभ्यास करावा. माझं व्यक्तिगत मत असं आहे की याला लगेच हिंदू आणि मुस्लिम असं लग्न झालं की त्याला लव जिहाद म्हणू, त्याला हे करता कामा नये. आता आमच्या बौद्ध समाजामध्ये असं आहे की ते तरुण तरुण एकत्र येतात आणि एक लग्न बौद्ध पद्धतीनं होतंय आणि एक लग्न म्हणजे त्याच ठिकाणी हिंदू पद्धतीनं होतंय. म्हणजे हिंदू आणि जर बौद्ध आमचे एकत्र आले मुलं मुली, मला वाटतं अंडरस्टँडिंगने पुढं जायला हरकत नाही आहे. म्हणजे या ठिकाणी एकदम त्या तरुण तरुणी एकत्र आले तो लव जिहाद आहे आणि पण त्याच्यामध्ये आता माझी बायकोही ब्राह्मण समाजाची होती, तिनं बौद्ध धर्म घेतला आणि आम्ही लग्न केलेलं आहे. त्यामुळे असे अनेक लग्न होतात आणि त्यांचे सगळे ब्राह्मण नातेवाईक आमच्या घरी येतात, त्यांना काही मी दलित आहे वाटत नाही, म्हणजे येतात, आमचे संबंध अत्यंत चांगले आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हिंदू आणि मुस्लिम एकत्र आले की त्याला लव जिहाद म्हणणं या मताशी मी सहमत नाही.
मात्र अशा घटनांमधून अनेकदा फसवणूक.
भाजपचे भाजपचे काही भाजपचे काही वाचाळ नेते जे जातीय सलोखा बिघडत आहेत, त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, जातीय सलोखा बिघडवू नये. महाराष्ट्राची परंपरा आहे, फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपती शिवरायांची परंपरा आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये जो जातीय सलोखा आहे तो जातीय सलोखा न बिघडता तो जातीय सलोखा चांगला असला पाहिजे. वातावरण राज्यामध्ये बिघडू नये यासाठी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नरेंद्र मोदींची भूमिका सबका साथ सबका विकासची आहे, सर्वांना घेऊन जाणारी त्यांची भूमिका आहे. आणि नरेंद्र मोदी जरी हिंदू असलेही तरी ते बौद्ध धर्माला मानतात. आणि सबका साथ सबका विकासमध्ये सर्व ज्या योजना आहेत आमच्या, जशा आता दहा टक्के आम्ही दिलेलं ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, त्यामध्ये मुस्लिमांना फायदा होतो. मंडल कमिशनचं जे ओबीसीचं आरक्षण आहे, ओबीसीच्या यादीमध्ये ऐंशी टक्के मुस्लिमांच्या जाती आहे, त्यांनाही त्याचा आरक्षणाचा फायदा होतो. त्यानंतर आम्ही केलेली जनधन योजना आहे, आवास योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, मुद्रा योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, या सगळ्या योजनांच्या मध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा त्याचा फायदा होतो. आणि ऐंशी कोटी लोकांना फ्री में फ्रीमध्ये धान्य देण्याचा जो आमचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक मुस्लिम कुटुंब येतात. त्यामुळं आम्ही कोणी मुस्लिमां नरेंद्र मोदींचं सरकार व्यक्तिगत मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही, पण अतिरेकी जे मुसलमान असतील त्यांना आमचा विरोध आहे. जे पाकिस्तानला पाठिंबा देणारे मुसलमान आहेत, बांगलादेशला पाठिंबा देणारे मुसलमान आहेत, अशा मुसलमानांना आमचा विरोध आहे. पण म्हणून आमची प्रतिमा जी आहे आमची एन डी एची, मोदी साहेबांची, ती काँग्रेसने आणि अपोजिशनने अशी बनवू नये. आणि कालच्या निवडणुकीमध्ये अनेक मुस्लिम कम्युनिटीने आम्हाला मतदान केलेलं आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी त्यामुळं आम्हाला एवढ्या जवळजवळ तीनशे सत्तावीस जागा जिंकता आल्या. आणि त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रात वातावरणाचं बिघडू नये असं माझं मत आहे.
आगामी स्थानिक
साहेब,
चला आता हे
साहेब, आंतर आपण एक मिनिट
आपण याची काय भूमिका असणार आहे?
हा
साहेब, आपण म्हटलात की आंतरजातीय विवाह किंवा आंतरधर्मीय विवाह जे आहे ते करायला पाहिजे जातीय सलोख्याच्या.
नाही नाही करायला पाहिजेच नाही, म्हणजे नाही नाही करायला पाहिजेच नाही.
ऐका ऐका एक मिनिट सर, प्रश्न प्रश्न पूर्ण
ते कुणी असे ठरवून करत नाही आहे. तर ते
मात्र अनेकदा फसवणुकीचे फसवणुकीचे
अनेकदा अनेकदा जर बघितलं तर यामध्ये धर्मांतर जे होतं ते मुलीचंच होतं, कधीही मुलाचं धर्मांतर झालेलं असं ऐकायला मिळालं.
आता ते ते होऊ नये, ते होऊ नये, आता ते होऊ नये. पण आता मी माझा अनुभव तर सांगितला की माझ्या बायकोने बौद्ध धर्म घेतला, त्यामुळं पण लव जिहादमध्ये यासाठी आता मुस्लिम मुलांनी हिंदू मुली लग्न केलं तर तिला ते मुस्लिम बनवतात अशा पद्धतीचं आपलं म्हणणं आहे. त्यासाठी त्याच्यासाठी कायद्यामध्ये जो आता कायदा होईल त्यामध्ये तशी तरतूद असावी की जर कुणी असं लग्न केलंही तर तिला मुस्लिम का करू नये. ठीक आहे, तुम्ही दोघी एकत्र आलेले आहात, तुमचं प्रेम प्रकरण होतं आणि तुम्ही आयुष्य एकत्र जाण्यास ठरवलेलं आहे, तर त्यामध्ये तिला मुस्लिम करू नये अशा पद्धतीचा त्या कायद्यात तरतूद असायला हरकत नाही.
फक्त मुस्लिमच नाही, इतर धर्मांमध्ये पण होतं. हिंदू धर्माचा मुलगा जर असेल, इतर धर्माची मुलगी असेल तर त्या मुलीला धर्म परिवर्तन करावं लागतं, धर्म तिला बदलावा लागतो. बौद्ध असेल, हिंदू मुलगी असेल तर तिला धर्म बदलावा लागतो. हे सर्व धर्मात होतं सर.
तर त्याच्यामध्ये मग कायद्यामध्ये आता हे असं काही केलं की जर असा समजा हिंदू मुलगी आहे आणि मुस्लिम मुलगा आहे तर मुलांनी हिंदू व्हावं अशा पद्धतीचा काहीतरी कायद्यामध्ये तरतूद असायला हरकत नाही आहे. त्यामुळं जर दोघांना एकत्रितपणे पुढं जायचं आहे अशी कायद्यामध्ये तरतूद असावी. पण माझं यात व्यक्तिगत मत असं आहे की मुलं आणि मुली जी एकत्र येतात ती धर्म म्हणून एकत्र येत नाही, ते व्यक्तिगत त्यांचं एकमेकावर विश्वास असतो, प्रेम असतं म्हणून एकत्र येतात. आणि अशी अपवादाचं प्रकरण आहे, हजारो लाखोमध्ये एखादं प्रकरण आहे, ते काय रोज एवढे हजारो प्रकरण आहेत असं काय नाही आहे. पण काही ठिकाणी गावामध्ये मुलं मुली एकत्र शाळेत जातात, कॉलेजला जातात आणि ते धर्म म्हणून काय त्यांचं ते हे लग्न होत नाही आहे. यामध्ये या सगळ्या बाबींचा विचार करून कायदा व्हावा असं आपलं मत आहे.
बऱ्याच प्रकरणामध्ये फसवणूक केली जाते,
साहेब,
हा
मुलीला मुलीवर अत्याचार केले जातात, फसवणूक केली जाते, फूस केली दिली जाते, म्हणून हा कायदा पुढे येतोय.
नाही नाही अशी नाही फूस दिली असं काय मला वाटत नाही, कारण आता मी प्रॅक्टिकल याच्यातून मी पुढे आलेलो आहे.
असे देखील प्रकरण समोर आलेले फसवणुकीचे.
त्यामुळं मुलं आणि मुली एकत्र आले की फूसचा विषय नाही, पण अशा फूस लावून असं काय केलं असेल तर त्या मुलीला विचारलं पाहिजे. मुलीने जर सांगितलं की मला फसवलेलं आहे त्यांच्यावर ऍक्शन होणं अत्यंत आवश्यक आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य
दोघांनी सहमतीनं जर लग्न केलं असेल तर त्यामध्ये मला असं वाटत नाही की असं असं त्यामध्ये विषय होऊ शकतो.
आपल्याला निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीचे घटक असून सुद्धा आपल्यावर अन्याय झाला आहे.
चला आता शेवटचा प्रश्न. आता आता आमच्यावर आमच्यावर अन्याय सहन करण्याची आम्हाला सवय आहे, म्हणजे अन्याय सहन केल्याशिवाय न्याय मिळत नाही आहे, त्यामुळे अन्याय आमच्यावर झालेला आहे. मी Shirdi ची जागा मागितली होती, मला मिळाली असती तर माझी जागा आणि तुझी जागा निवडून आली असती. आणि मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळे या भागाच्या विकासासाठी त्याचा उपयोग चांगला झाला असता, पण माझा काही विचार बीजेपीने केला नाही. आता माझी जी काय राज्यसभा आहे माझी सव्वीस पर्यंत आहे, मला नंतर मिळेल सव्वीस मध्ये. पण जरी मिळाली असती तरी आता दोन्ही जागा निवडून आल्या असत्या. आणि विधानसभेला आम्हाला तीन चार जागा तरी आरपीआय म्हणून द्यायला हव्या होत्या. ज्या दोन जागा दिल्या त्या जागा त्यांच्या कोट्यातल्या होत्या, माणूसही त्यांचा आणि जागा इथे त्यांची. आम्ही जी मागितलेल्या दोन जागा होत्या त्या दिल्या. तर असं आमच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे.
आपल्याला फक्त एक
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी
आगामी आगामी आगामी
चला चला
आगामी स्थानिक स्वराज्य
आगामी
चला, आता एक एकच प्रश्न एकच प्रश्न विचारा.
आगामी आगामी महापालिका निवडणुकीत सुद्धा असाच अन्याय झाला तर तो सहन करणार की काय निर्णय घेणार?
नाही, आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जागा मिळतील, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका काही ठिकाणी जागा मिळतील. आणि जर जागा दिल्या नाही तर तिथं स्वतंत्र लढण्याची आमची तयारी असेल. आम्हाला काही ठिकाणी जागा आम्ही लढू, पण अनेक ठिकाणी आरपीआयची आवश्यकता भाजपला आणि महायुतीला आहे. त्यामुळं आम्हाला काय, आम्ही एकदम आता या पाच सहा जागा जिल्हा परिषदेच्या आहे, त्यामध्ये आम्हाला एक चार पाच जागा मिळाव्यात, बाकीच्या सगळ्या जागा मी मागतोय असं नाही आहे.
साहेब दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये
त्यामुळं आता शेवटचा प्रश्न आहे आम्हाला जायचं.
साहेब दिल्ली दिल्लीमध्ये एनडीएला सोडून आपण स्वतंत्र लढणार.
हा,
दिल्ली दिल्लीमध्ये आपण ऐका ना,
आज दिल्लीमध्ये स्वतंत्र लढलो, त्यामध्ये माझं मत असं होतं की त्या ठिकाणी एक जागा लढू नये, कारण दिल्लीमध्ये वातावरण असंच होतं की भारतीय जनता पार्टीला फेवरेबल वातावरण होतच होतं, पण आम आदमी आणि बीजेपीमध्ये मोठी टक्कर होती. पण आमच्या कार्यकर्ते आमच्या अनेक ठिकाणी होते, त्यांचा आग्रह होता की वीस जागा लढू, तीस जागा लढू. पण आमच्या मी त्यांना सांगतो तुम्हाला शंभर दोनशेच्या वरती मत मिळणार नाही, उभं राहू नका. पाचच ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले होते आणि त्यांना काही फारशी मतं मिळाली नाही, त्यांना त्यांना फारशी मतं मिळाली नाहीत, पण ठीक आहे. पण तरी आम्ही बाकीच्या जागांवर आमचा त्यांना पाठिंबाच होता आणि आमची भूमिका बीजेपीच्या विरोधामध्ये नव्हती.
जी परिस्थिती आपली आहे तशीच परिस्थिती अजित पवारांची देखील झालेली आहे दिल्लीमध्ये. दोघांचे डिपॉझिट जप्त झाले, नोटाला जास्ती मतदान आहे.
आता आमच्या दोघांची परिस्थिती म्हणजे दिल्लीमध्ये टक्कर होती ती दोघांमध्येच होती, दुसऱ्याला कोणाला मत देण्याची लोकांची इच्छाच नव्हती. मागे आम्ही कॉर्पोरेशनला एमसीडीला काय जागा उभ्या केल्या होत्या, तिथं आम्हाला हजार बाराशे तेराशे अशी मतं मिळाली होती.
यावेळेला मात्र अशी परिस्थिती होती की तिथं आम्ही लढणंच अयोग्य होतं. आणि मोदी साहेबांनी मला पार्लमेंटमध्ये निर्मला सीतारामन यांचं भाषण झाल्यानंतर त्यांची भेट झाली आणि मला म्हणाले की रामदासजी क्या चल रहा है, तो ठीक चल रहा है, लेकिन आप क्या चुनाव लड़ रहे क्या इधर, असं मला विचारत होते. तर ठीक आहे, सांगायचं होतं एवढंच आहे की त्या ठिकाणी आम्ही पक्ष आमचा रजिस्टर आहे म्हणून काही ठिकाणी आम्ही जरी निवडून लढलो असलो तरी नागालँडमध्ये आमचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये आमच्या पक्षाला एक लाख, लोकसभेला दीड लाख मतं मिळाली होती, त्या ठिकाणी आमचा पक्ष रेकग्नाइज आहे. पुढे आमचा पक्ष एक देशव्यापी पक्ष रेकग्नाइज करण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण महाराष्ट्रामधून आम्हाला तेवढा न्याय मिळत नाही आहे. मला एकट्याला न्याय मिळतोय, पण बाकीच्या लोकांना महामंडळ, बाकीचे एम एल सी, एखादी मंत्रिपद मिळावं अशी मागणी देवेंद्रजींकडे आम्ही अनेक वेळेला केली आणि करतो करतो असं म्हणाले, पण आम्हाला काय अजून न्याय मिळत नाही आहे. पण आम्हालाही न्याय मिळावा, आमचा पक्ष आहे, माझे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही छोटे जरी असलो तरी आम्ही इमानदार आहोत. आम्ही अशा पद्धतीचं राजकारण करत नाही आहे. त्यामुळे आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तरी न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.